आपल्या माध्यमातून रोजगार मिळाव्याचं आयोजन केलेलं आहे कसं नियोजन आहे काय आव्हान करत आव्हान तरुणांना आहेच कारण आपल्याकडे काही एमआयडीसी होत नाही आणि त्या माध्यमातून खर तर बाहेरच्या तालुक्यांमधून आपल्याला रोजगार सापडणं आहे तर आपल्याकडं सुशिक्षित तरुण बऱ्यापैकी आहेत आणि त्या माध्यमातून आपल्या तरुणांना रोजगार मिळावा यासाठी जर जरा शिवछत्रपती प्रतिष्ठान असेल ग्रामपंचायत असेल किंवा शिवसेना असेल यांच्या माध्यमातून हा रोजगार मेळावा आपण आयोजित केलाय रोजगार मेळावा आयोजित करत असताना खर तर स्थानिक लोकांना सुद्धा आपल्या व्यापाऱ्यांना सुद्धा आवाहन केलंय की आपल्यालाही काही टेक्निकल माणसं जर आपल्या याच्यामध्ये लागणार असतील तर निश्चित स्वरूपात आपल्या व्यवसायांमध्ये त्यांचा उपयोग होणार असेल तर काही स्थानिक रोजगार सुद्धा उद्याच्या रोजगार मेळाव्याच्या निमित्ताने इथं सुद्धा आपल्याला उपलब्ध होऊ शकतात त्या माध्यमातून तरुणांना हीच विनंती आहे की जास्तीचा आपण सहभाग नोंदवा आणि जास्तीत जास्त उद्या जवळजवळ पन्नास पेक्षा जास्त कंपन्या ह्या आपल्या इथं येऊन त्यांना त्यांचं नाव घेऊन त्यांची डायरेक्ट अपॉइंटमेंट लेटर सुद्धा काही ते इश्यू करणार आहेत त्याचबरोबर काही लोकांना तिथं बोलून त्या याच्यासाठी मुलाखतींसाठी बोलून ते तिथं काही जॉब प्रेफर करणार आहेत आणि त्या माध्यमातून तरुणांना हीच विनंती आहे की आपण जास्तीचा सहभाग नोंदून आपण खर तर याचा लाभ निश्चित स्वरूपात घेतला पाहिजे त्याच्यामध्ये डिग्री असेल त्या याच्यानुसार त्यांना त्या नोकऱ्या आपल्याला मिळणार आहेत याच्यामध्ये फक्त आय टी आणि फार्मा कंपन्या सोडून बाकी ठिकाणी आपल्याला जॉब उपलब्ध होणार आहेत किती वाजता मेळावा सकाळी दहा वाजता आपल्याकडे मेळाव्याची सुरुवात होईल आणि साधारण एक जोपर्यंत सगळी मुलं आहेत तोपर्यंत ते आपले नाव नोंदणी घेऊ असं म्हणणार नाही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या चा चाललंय माझे आमदार अतुल बेंके यांनी आमदारकीच्या अगोदर तालुक्यातील दोन हजार तरुणांना रोजगार मिळवून देणार अशा प्रकारचे मेळावे किती लोकांना रोजगार मिळाला काय अपडेट घेतले तुम्ही आता तुम्ही त्यांच्या युतीमध्ये आहात मी युतीत जरी असलो तरी काम करताना मी नारायणगाव आणि आपल्या पक्षाच्या संदर्भात मी निगडीत काम करत असतो इलेक्शन डोळ्यासमोर काम करत नाही गेल्या तीन वर्ष आपण आरोग्य कॅम्प घेतोय खर तर खूप सारे उपक्रम आहेत की जे सातत्याने ग्रामपंचायतच्या माध्यमातून असेल किंवा ग्रामपंचायतला सरपंच व्हायच्या आधीपासून कितीतरी उपक्रम आपण हे सातत्याने करतोय मग त्यामध्ये नदी स्वच्छतेसारखा विषय असेल आता सरपंच झाल्यापासून आपल्याकडं गॅस शौलायनी सारखे विषय हे सामाजिक भान ठेवून साधारण काम करतोय आपण सगळे आणि त्या माध्यमातून उद्याचाही रोजगार मिळावा हा त्या दृष्टीनेच आहे इलेक्शन आहे इलेक्शन मग तसं असतं तर मी फक्त काट्यापुरता लावला असता कारण जिल्हा वर्षाच्या इलेक्शन आहे मी तालुक्याचा संपूर्ण आपल्याला घेतलं किंवा आंबेगाव तालुक्यामधून काही लोक आली काही मुलं आली तर त्याला काय आपण अडचण थांबवणार नाही ना तर त्यांचा सुद्धा इंटरव्ह्यू त्यांना सुद्धा जॉब प्रेफर करणारच आहेत त्या माध्यमातून हा काही राजकीय लाभ घेण्यासाठीचा विषय नाही तर आपण सातत्याने जे सामाजिक उपक्रम करतो त्या सा माध्यमातून केलेला हा एक उपक्रम आहे किती लोकांना नोकरी मिळत नाही मी माहिती मी माहिती नाही घेतली तुम्ही माहिती नाही नाही युतीत जरी असलो तरी मी हा तेच की मी मी माझ्या कामाशी मी काम केलं पाहिजे असं मला वाटतं की मला जास्तीचं जा काम लोकांना देता आलं पाहिजे जास्तीची सुविधा लोकांना देता आलं पाहिजे जास्तीची सेवा पुरवण्याचं जा काम मला तुम्ही सांगितलं की तालुक्यात एम डी सी नाही किंवा इतर मोठे व्यवसाय नाही परंतु जर आपण पाहिलं की आपला तालुका पर्यटन झालेला आहे पर्यटन तालुका होणे तेवढा पुढे संधी किंवा त्या सणामधल्या रोजगार संधी उपलब्ध होत नाही त्यासाठी काय आपण त्या दिवशी बोलाखादी मी तेच सांगितलं की नुसतं पर्यटन म्हणून होणार नाही तर त्याला फक्त शासनावर अवलंबून होत राहणार नाही आमच्या आजच्याही याच्यामध्ये मीटिंग मध्ये की जास्तीत जास्त वृक्ष लागवड त्याची करता येईल की जेणेकरून हा हरित आपला सगळा संपूर्ण तालुका आहे आणि त्या दृष्टीने पर्यटक हे आता पावसाळ्यात चार महिने न येता ते पुढच्या अजून दोन तीन महिने आपल्याकडे कसे वाढता येतील यासाठीचा प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून निश्चित स्वरूपात जर आपण सगळ्यांनी मिळून उपाययोजना केली म्हणजे फक्त शासनावर अवलंबून नाही आपण बहिलं नारायणगाव मध्ये हो नारायणगाव मध्ये आपण दोन डिग्रीच अण्णा सांगायला अभिमान आहे की टेम्परेचरच्या बाबतीमध्ये नारायणगाव दोन डिग्रीनी बाकी शहरांपेक्षा कमी आहे याचा इम्पॅक्ट काय आहे तर माग एक सात आठ वर्षापासून आपण जे वृक्ष लागवडीचा संकल्प केलाय मग अशाच पद्धतीचं काम जर आपण केलं महाबळेश्वरला लोक का जातात तर थंड हवेचं ठिकाण आहे जर आपण एवढं सगळं आपल्याला वरती भाग आहे इकडं वरती मावळात जर आपल्याला चांगल्या प्रकारचं वृक्ष लागवड करता आली आणि जर आपलं इतर तालुक्यांपेक्षा चार पाच डिग्रीनी जर तालुक्याला टेम्परेचरचा फरक पडला तर लोक शंभर टक्के उन्हाळ्यात सुद्धा इथं राहायला प्रेफर करतील आणि रोजगार निर्मिती त्या माध्यमातून होणारच आहे निश्चित तुम्ही सांगताय की पर्यटनाला नागरिकांनी पुढाकार घ्यायला पाहिजे किंवा हे सगळे उपक्रम राबवले पाहिजे परंतु त्याला कुठे तरी दे दे दे, मर्यादा देते निधीची मर्यादा देते शासन पात्र जर काही मोठा निधी आला त्याला वाटचाल पुढे त्या दृष्टीने बिबट सापाती सारखा प्रकल्प होऊ घातलाय काही आपण पर्यटनाच्या दृष्टीने काही श्रद्धांच्या संकल्पनेतून वेशी प्रत्येक तालुक्याच्या प्रवेशद्वारावर त्या वेश उभ्या करतोय आणि त्याचबरोबर मला वाटतं झाडं लावायला झाडं लावायला कसलीच मर्यादा असणार कर... आणि त्या दृष्टीने आराखड्याचंही काम मला वाटतं पर्यटनाच्या घोषणा होत आहेत परंतु निधी येत नाही शासन आता या विधानसभेचा पाहिला तरी ते तेवढा ते पुढे पुरावा काही त्याला बऱ्याचशा मला वाटतं फॉरेस्टच्या अडचणी जास्त आहेत वन खात्याच्या आणि त्या माध्यमातून ती एक मला वाटतं शेवटची फाईल मंजुरीला वरती केंद्राकडे आहे केंद्राकडून मंजुरी आल्यानंतर त्याला निधी सरकार देणारच आहे कारण त्यांनी घोषणा केली शरददादा सहयोगी सदस्य आहेत आणि त्या माध्यमातून निश्चित स्वरूपात त्याला आपल्या जी विबट सफारीचा जो प्रकल्प आहे जो तालुक्याला वरदान ठरू शकतो त्याला निधी उपलब्ध नक्की होईल हे मात्र आपल्याला मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सांगू इच्छितो बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते शरददा सोनवणे म्हणाले होते राज्य सरकारने बिबट सफारी प्रकल्पाला मंजुरी दिलेली आहे दिल्लीतून फक्त इनवड होऊन यायचं बाकी आहे आता मात्र तो विषय कोर्टामध्ये गेलेला आहे म्हणजे काय जनतेची आपण आता होतोय होते, होते काय का ते आता त्याच तुम्हाला माहिती देण्यापेक्षा दे आपण काय आले वनतारावाले आपली हातीन घेऊन जाते बिबट्या आपण पाठवून देऊ नाही का तिकडे आपल्याकडे एक सेस आहेत पण तिकडं आपण त्या चेशी पत्र व्यवहार करून बिबट्या दहा घेऊन गेले पण वंतर अजूनही आपण देऊ ना नाही विषय सिरियस आहे ना प्रचंड वाढते खासदार साहेब म्हणून मागणी केली काय झाले वाणी साहेब हा विषय बऱ्यापैकी केंद्राकडं असल्यामुळं याला बऱ्याचशा अडचणी आहेत आणि याला केंद्र सरकार राज्य सरकार स्थानिक आमदार किंवा स्थानिक प्रशासन या सगळ्यांचा सा एकत्रित जेव्हा काम होईल तेव्हा याच्यातून आपल्याला निश्चित स्वरूपात मुक्ती मिळणार आहे आणि मला वाटतं त्यासाठी दादा गेल्या अनेक वर्षापासून प्रयत्न करतात प्रयत्न करणं हा आपल्या हातातला भाग आहे मंजुरी वरतून केंद्राकडून घेणं याच्यासाठी आपल्याला थोडे प्रयत्न वेगळे स्पेशल करावे लागतील त्यासाठी आपण निश्चित सोबत काम करू एक शेवटचा प्रश्न आहे ना अनेक रस्ते मार्गे लावण्याचे सह्य प्रत्येक जण घेतो पुणे नाशिक महामार्गाला नारायणगाव ते आळे फटा प्रचंड खड्डे पडले तालुका पर्यटन झाल्या सह्य सगळे घेत जर आखाड्याला जायचं असेल म्हणजे पुढे नाणेघाट दारे घाट तर खड्डे जास्त रस्ता कमी अशी अवस्था आहे कुठं लिहून ठेवलं तालुका तेच सांगतो उद्या त्या संदर्भात पीडब्ल्यूडीच्या का सुद्धा संदर अधिकाऱ्यांची जाऊन गाठ घेणार आहे अधिकाऱ्यांच्या बाबतीतला विषय आपण पाहतोय आता नारायणगावच्या रस्त्यात सुद्धा ज्यावेळेस म्हटलं तुमचं ऑफिस बंद करू त्यावेळेस रस्त्याचं काम चालू म्हणजे अशापैकी कधी कधी निधी येऊन सुद्धा काम होत नाही या संदर्भातच उद्या डब्ल्यू च्या अधिकाऱ्यांशी सुद्धा निश्चित स्वरूपात गाडी घेऊन तेच सांगतो हो। मग त्या अधिकाऱ्यांशी नाही आता ते राष्ट्रीय महामार्ग आहे त्यांच्याशी खासदार साहेबांशी बोलू आमदारांशी बोलू त्या अधिकाऱ्यांशी सुद्धा त्या संदर्भात आपल्याला आहे त्यांच्याशी बोलून त्याच्यावर मार्ग काढायचा प्रयत्न करू जय